नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण अर्जेंटिनामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात अर्जेंटिनामुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर अर्जेंटिनामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात अर्जेंटिनामुळे प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती बदलणार आणि अर्जेंटिनामुळे या ठिकाणी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार हे जाणून घेणं गरजेचं आहे. सध्या लक्षात घ्या मित्रांनो एक गोष्ट की जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश ब्राझील, नंबर 2 ला अमेरिका आणि नंबर 3 ला अर्जेंटिना. गेल्या वर्षी अर्जेंटिनामध्ये जेवढं सोयाबीनचं उत्पादन झालं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट सोयाबीनचं उत्पादन या वर्षी अर्जेंटिनामध्ये होणार आहे आणि याचा कुठेतरी दबाव देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती येणार आहे. आणि यामुळे म्हटल्या जात आहे की अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. या बाजारभावामध्ये जास्त तेजीची अपेक्षा राहणार नाही आणि बाजारभाव पातळी प्रामुख्याने 4500 ते 5000 दरम्यान राहणार आहे. यामुळे भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आपण सोडून द्यावी आणि इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण केली सोयाबीनची विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.